परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सतरा मे. निश्चयात्मक बुद्धी. मनुष्याचे यश आणि अपयश त्याच्या मनाची स्थिरता किती आहे यावर अवलंबून आहे. मनाच्या स्थिरतेकरता निश्चयात्मक बुद्धीची अत्यंत गरज आहे. बरेचदा असे दिसते की घेतलेला एखादा निर्णय चूक की बरोबर याविषयी आपल्या ठिकाणी गोंधळ चालू असतो. याचे कारण आपली द्विधा मनस्थिती. यामुळेच आपण कोणतीही गोष्ट ठामपणे ठरवू शकत नाही. भगिनी वर्गामध्ये नेहमी घडणारा मजेशीर प्रसंग म्हणजे साडी खरेदीचा. दुकानात अनेक साड्या पाहून एखादी साडी घेतली जाते, नंतर मात्र दुसरीच घेतली असती तर बरे झाले असते असे वाटत राहते. महाविद्यालयीन विद्यार्थी एखादा विषय निवडतात आणि थोड्याच दिवसात दुसराच विषय घेतला असता तर बरे झाले असते म्हणून पस्तावतात. याचे कारण जीवनात नेमके काय करायचे आहे याबद्दल बुद्धीचा निश्चय न करता येणे, तसेच मनाची चंचलता असणे हेच असते. यामुळे मनात द्वंद्वे निर्माण होतात आणि आपण आपल्या जीवनातील सहजता, आनंद आणि वेळ गमावून बसतो. यावर मात करण्यासाठी शांत स्थिर बुद्धीने विचारपूर्वक एखादा निश्चय करावा आणि तो धैर्याने तडीस न्यावा. निर्णय करण्याकरता जरा जास्त वेळ लागला तरी चालेल. मन जर चंचल कमकुवत असेल तर ते स्थिर होण्यासाठी ध्यानाची नितांत आवश्यकता आहे. ध्यानामुळे चंचल मन स्थिर व्हायला खूप मदत होते. त्यासाठी आपल्या मनाचे साक्षी व्हावे. ध्यानसमयी त्याचे बारकाईने निरीक्षण करावे. एकदा भगवान बुद्धांकडे एक मनुष्य आला आणि म्हणाला, मला काही प्रश्न आहेत. मी अनेक सत्पुरुषांना विचारले, पण माझे अद्यापि समाधान झालेले नाही. बुद्धांनी त्याला विचारले, त्या सत्पुरुषांनी दिलेल्या उत्तरांचे तू काय केलेस? त्यांनी जे करायला सांगितले ते केलेस का? तो उत्तरला, नाही. फक्त एका सत्पुरुषाने जी उत्तरे दिली त्यापेक्षा इतर कोणी सत्पुरुष त्यापेक्षा वेगळं काही सांगतात का ते पडताळून पाहत असे.
त्याचे हे उत्तर ऐकून बुद्ध म्हणाले, तुला खरं उत्तर हवंय की केवळ शब्द हवेत? खऱ्या उत्तरासाठी तुला किमान एक वर्षभर माझ्याजवळ मौनात व ध्यानात राहावे लागेल. तो मनुष्य बुद्धांच्या आश्रमात ध्यान करू लागला व उर्वरित वेळ मौनात राहू लागला. सुरुवातीला उलटसुलट विचारांमुळे त्याच्या मनाची घालमेल होई, पण काही काळानंतर अभ्यासाने मन शांत निस्तरंग होऊ लागले. तसतसे त्याचे प्रश्न, उलटसुलट विचार आणि शंकासुद्धा आपोआप कमी झाल्या. वर्ष झाल्यानंतर गौतम बुद्धांनी त्याला बोलवून पूर्वीचे प्रश्न विचारण्यास सांगितले, परंतु आता त्याचे मन पूर्णतः शांत झालेले होते. त्याला आता कोणतेही प्रश्न उरलेच नव्हते. मन स्थिर, शांत तसेच बुद्धी निश्चयात्मक होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी कोणा सत्पुरुषाचे मार्गदर्शन मिळत नसेल तर भगवतगीता, ज्ञानेश्वरी, दासबोधासारख्या अद्वैत ग्रंथांचे वाचन, मनन, चिंतन करीत राहावे. त्यात सांगितलेली उपासना यथाशक्ती समजून घ्यावी आणि करावी. आपली तळमळ वाढली की साधना सांगणारे सद्गुरू नक्कीच भेटतात. त्यांच्याकडून श्रवण करावे, ते ध्यानाविषयी मार्गदर्शन करतील. ध्यानाबरोबर थोड्या मौनाच्या, आत्मपरीक्षणाच्या अभ्यासाने आत्मबळ वाढते. बुद्धी अग्र होते, तिचे निश्चय शुद्ध होतात. त्याचबरोबर मनाचा गोंधळ संपून जीवनाचा मार्ग निश्चित होतो. मग खऱ्या अर्थाने जीवन सुख, समाधान, शांतीने भरून जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.